दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. माझं नाव गणेश मोरे. मी कल्याणमध्ये स्टेशनच्या मागच्या बाजूला ठाकूरवाडी नावाच्या छोट्या वस्तीत राहतो. ड्रायव्हर म्हणून 15 वर्ष झाली मला. कधी टॅक्सी, कधी ट्रक, तर कधी पिकअप गाडी. आयुष्य नेहमीसारखंच. सकाळी काम, रात्री घरी परत येणं, दोन मुलं, बायको आणि झोप. पण त्या वर्षी म्हणजे 2017मध्ये आयुष्यात असा काळ आला की मी ड्रायव्हर गण्या राहिलो नाही. लोक मला जारण झालेला गण्या म्हणायला लागले. त्या वेळेचं आठवतं, पावसाळा सुरू झाला होता. कल्याणच्या बाहेरच्या भागात मोहने गावाच्या पुढे एक वस्ती आहे, जिथे रात्री उजेड क्वचितच दिसतो. त्या बाजूला मला एक गाडी घेऊन जायची होती. एका सौ सावंत नावाच्या बाईचं सामान पोचवायचं होतं. त्या बाईला पहिल्यांदाच भेटल्या होत्या. काळी साडी, केस ओलेसारखे आणि गंध काहीसा चांदणी अत्तरासारखा, पण जरा जड. त्यांच्या नजरेत काहीतरी विचित्र होतं. संपूर्ण प्रवासभर त्या एकही शब्द बोलल्या नाही. फक्त एका जागी, म्हणजे भात्याचं झाड असलेल्या वळणावर त्या गाडीतून उतरलेल्या आणि म्हणाल्या, "इथे थांब, मी 10 मिनिटात येते." रात्री 11:30 वाजले होते. वळणाभोवती पाणी साचलेलं, डबक्यातून बेडूक आवाज करत होते आणि मी गाडीचं इंजिन बंद करून बसलो. 10 मिनिटं गेली, मग 20, मग अर्धा तास. त्या बाई काही परतल्या नाहीत. फोन नव्हता त्यांच्याकडे. मी उतरून बघायला गेलो. त्या झाडाजवळ गेलो तर माती ओली, पण पायाचे ठसे फक्त एका दिशेला गेलेले, परतीचे ठसे नाहीत. आणि झाडाच्या खालचं थोडं वाळलेलं पान हलकं गरम होतं, जणू काही त्यावर नुकताच कोळसा पडला असावा. त्या रात्री मी परतलो, पण मनात प्रश्न एकच, त्या बाई नेमक्या गेल्या कुठे? दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसात गेलो. मालक विचारतो, "गण्या, त्या सावंतबाईंची डिलिव्हरी केलीस का?" मी म्हणालो, "हो, पण त्या परतल्या नाहीत. गाडीवरच उतरल्या आणि गायब झाल्या." मालक थोडा हसला आणि म्हणाला, "त्यांना पाहून यायला नको होतंस रे. त्या सावंतबाई 3 वर्षापूर्वी मेल्या." मला तर हादराच पडला. तो हसला तरी त्याच्या डोळ्यात एक गंभीर भीती होती. त्या क्षणापासून माझं आयुष्य अजब गोष्टींनी भरलेलं होतं. त्या रात्रीनंतर एक विचित्र बदल झाला माझ्या आयुष्यात. काहीतरी न दिसणारं माझ्या मागे लागलं होतं, पण त्याचं अस्तित्व फक्त वासाने जाणवत होतं. तोच चांदणी अत्तरासारखा गंध जो सावंतबाईंच्या अंगावरून येत होता.
सुरुवातीला वाटलं की गाडीतून तो वास राहिला असेल, म्हणून दुसऱ्या दिवशी मी टॅक्सी साफ केली. सीट कव्हर्स धुतले, डॅशबोर्डवर फिनाईल टाकलं. पण तरीही जेव्हा रात्री मी सिग्नलवर उभा राहत होतो, त्यावेळी तो वास पुन्हा हवेत तरंगू लागायचा आणि सोबत एक हलकी साथ, जणू कोणी खूप जवळून हळूच म्हणतंय, ए गण्या, ए गण्या. पहिल्यांदा असं झालं तेव्हा मी आरशात पाहिलं. टॅक्सीच्या मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. फक्त पावसाच्या पाण्यातून आरशावर एक धूसर आकृती उमटलेली दिसली. केस ओले, काळ्या साडीचा गडद सावलीसारखी. मी वळून पाहिलं, कोणीच नाही. पण गंध मात्र अजूनही होताच. त्या रात्रीनंतर मला झोप लागत नव्हती. बायको विचारायची, काय झालं गण्या, रात्री इतका का वळवळतोयस? मी काहीच सांगत नव्हतो. माझ्या मुलीच्या खोलीत जेव्हा ती झोपलेली होती, तेव्हा कधी कधी मला वाटायचं तिच्या केसातूनही तोच अत्तराचा वास येतोय. एके दिवशी माझा शेजारचा मित्र शरद म्हणाला, गण्या, तुझं काहीतरी बिनसलंय. अंगावर काळी सावली दिसते तुझ्या. चल, तुला एका माणसाकडे नेतो. सुदाम तांत्रिक म्हणतात त्याला. मी मान डोलवली. त्या रात्री आम्ही दोघं ठाण्याच्या बाजूला एका ओसाड घराकडे गेलो. घराभोवती पिंपळ, नीम आणि एक जुनं विहिरीचं तोंड. आत सुदाम तांत्रिक बसलेले, अंगावर पांढरी लुंगी. त्यांनी मला बसायला सांगितलं. माझ्या चेहऱ्याकडे काही काळ पाहत राहिले. मग म्हणाले, तुला जारण लागलाय गण्या, जारण. पण साधा जारण नाही. ज्याने तुला बांधलाय ती स्त्री नाहीशी नाही झालीये. तिचं अर्ध अस्तित्व अजून तुझ्याभोवती फिरतंय. मी थरथरलो. पण ती तर मेलीये म्हणे. सुदाम हसले. शरीर गेलंय, पण तिचं साधन चालू आहे. जारण विद्या म्हणजे शरीरच नव्हे, मनाचा खेळ. ती तुला सोडणार नाही जोपर्यंत तिचं अर्धवट काम तू पूर्ण करत नाहीस. कसलं काम? मी विचारलं. त्यांनी डोळे मिटले. काही क्षण शांतता. मग त्यांच्या ओठावरून एकच शब्द निघाला, भात्याचं झाड. त्या शब्दाबरोबर घरभर एकदम वारा फिरला. दिवा हलला आणि पुन्हा तोच चांदणी अत्तरासारखा वास, अधिक तीव्र, गुदमरणारा होता. मी शरदचा हात धरून बाहेर पडलो. आकाश काळं झालं होतं. रस्त्यावर गाड्या नव्हत्या आणि विहिरीच्या बाजूला मला कोणीतरी उभं दिसलं. तीच आकृती, काळी साडी, ओले केस आणि डोळ्यात एक भयंकर ओढ. ती माझ्याकडे पाहून मंद हसली. मग हळूहळू सावलीत विरली. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्ण बदललं. प्रत्येक दिवस असायचं एक स्वप्न आणि प्रत्येक रात्री एक भीषण साक्षात्कार. दुसऱ्या रात्रीनंतर मी ठरवलं, जितकं शक्य असेल तितकं थांबून नाही राहणार. त्या भूतीय अनुभवाचा मागोवा घेणं आवश्यक होतं. शरदने मला सांगितलं होतं की भात्याचं झाड म्हणजे ज्या वळणावर सावंतबाई गेल्या होत्या, ही जारणविद्येची कुठली तरी कडी आहे.
त्या रात्री मी गाडी घेऊन बाहेर निघालो. रस्त्यावर फक्त पावसाचा शोर, शेजारची झोपड्यांमध्ये दिवे, सगळे बंद. हळूहळू ते वळण आलं. भात्याचं झाड उभं होतं. पानं भिजलेली, सावली गडद, जणू त्या सावलीने पूर्ण रस्ता व्यापलेला होता. मी गाडी थांबवली आणि बाहेर पडलो. हवेचा वास अचानक बदलला, जणू कोणी माझ्या डोळ्यात थेट पाहत आहे. माती हलकी गरम, पावसाचे थेंब थोडे जड होऊन डोक्यावर पडत होते. मग मी पाहिलं, झाडाखाली पायाचे ठसे, केवळ एकच बाजूला, जणू कोणीतरी गेलं परंतु परत आलेलं नाही. आणि अचानक एक आवाज, गण्या, ए गण्या. मी थांबलो. आवाज जवळपास पण दिसत नाही. आणि अचानक हवा घट्ट झाली. मी श्वास घेतला, पण हवेतील ताण जरा जास्त होता. माझ्या डोळ्यांसमोर एक आकृती उभी राहिली. काळी साडी, ओली केस, हलकी सावली फडकडत माझ्याकडे हळूच येत होती. ती थांबली, माझ्या कानातून फुसफुसली, तुझ्याकडे अपूर्ण वचन आहे. तिथून पुढे काहीही स्पष्ट दिसत नव्हतं. फक्त एकच हळू जळणारा गंध आणि सावली हळूहळू जवळ येत होती. मी पावला पावलाने झाडाजवळ गेलो, जिथे तीच पायाचे ठसे गेले होते. तिथे एक लहान धातूचा संदूक कोसळलेला होता. उघडल्यावर आत काहीतरी अर्धवट लेखन, अर्धवट वस्तू, जणू ती माझ्याकडे पूर्ण करण्यासाठी सोडलेली असावी. त्या रात्री मी उशिरा घरी आलो. बायकोने विचारलं, गण्या, परत परत रस्त्यावर जातोयस का? मी हळूच हसून म्हणालो, थोडं काम आहे, पूर्ण करावं लागेल. आणि त्या रात्री गाडीत बसलो की परत तोच अत्तराचा वास, सावलीची हलकी झळकण आणि कानात फुसफुस, वचन पूर्ण कर, नाहीतर. त्या रात्रीनंतर माझ्या आयुष्यात प्रत्येक रात्री असं व्हायला लागलं. सावंतबाईच्या जारणाने मला सोडण्याचं नाव घेतलं नाही आणि तो भयाचा खेळ फक्त सुरू झालाय. त्या रात्रीनंतर शरद सोबत परत सुदाम तांत्रिकाकडे गेलो. मी घाबरलो होतो, पण आता निव्वळ भीतीने नाही. तिच्या सावलीने माझं आयुष्य बंद केलं होतं आणि काही करावंच लागलं होतं. सुदाम म्हणाले, गण्या, ही जारण विद्या साधं जारण नाही. तिचे एक अर्धवट जादू आहे. ज्याच्यावर ती पूर्ण केलेली नाही त्याला सतत त्रास देतो. तुझ्याकडे दोनच मार्ग आहेत. एक, तुझं आयुष्य सोड आणि तिच्या जाळ्यात अडक. दुसरं, तिचा मंत्र पूर्ण कर. मी विचार केला, कसं पूर्ण करायचं? सुदामने हातात जाड तांब, चंद्राच्या रात्रीसाठी विशेष तयार केलेला मणीचा धागा आणि काळा तांत्रिक कागद काढला. रात्री भात्याच्या झाडाजवळ जा, ती तिथे येईल. सावलीत धागा तिच्या ठशांनी स्पर्श करेल. कागदावर लिहिलेला मंत्र तिला परत तिच्या अस्तित्वात टाकतील, म्हणजे तुझ्या मागे येणार नाही. मी संध्याकाळी झाली की गाडी घेऊन बाहेर निघालो. भात्याचं झाड उभं होतं. आधीपेक्षा जाड सावली. माझं हृदय एक धडधड करत होतं. त्या सावलीने माझ्याकडे हळूच पाऊल ठेवलं. मी तांत्रिकाने दिलेले मंत्र वाचायला सुरुवात केली. आवाज हळूहळू वाढला. हवा घट्ट. पावसाची थेंब थोडे धक्के देत. सावली जवळ येत उभी होती. सुदामने सांगितलेली पद्धत मी पाहिली. धागा झाडाखाली पसरवलेल्या ठसेवर हलवला. मंत्र उच्चारले. कागद जाळला आणि अचानक सावली झटकन मागे हटली. हवा थंड झाली. अत्तराचा वास कमी झाला आणि मी पाहिलं, झाडाखाली सावंतबाईची आकृती विरघळल्यासारखी गायब झाली होती. मी फक्त उभा राहिलो, हात थरथरत, मन शांत पण थोडं गोंधळलेलं. सुदाम म्हणाले, गण्या, जारण पूर्ण झालं, पण लक्षात ठेव, जारण विद्या पूर्ण करताना सावधगिरी ठेवावी लागते. एकदा अर्धवट जारण झालं तर ती आयुष्यभर छळू शकते. त्या रात्रीनंतर गाडीत बसल्यावर भात्याचं झाड दिसलं, पण सावली नव्हती. मी श्वास सोडला आणि पहिल्यांदा माझं आयुष्य सामान्य झाल्यासारखं वाटलं. सुदामाकडून मंत्र पूर्ण करून परतल्यावर काही दिवस माझं आयुष्य शांत झालं. ड्रायव्हिंग, मुलं, बायको, सर्व काही साधं, सामान्य, सुरक्षित वाटू लागलं. पण जागरूक राहायला हवं असतं असं मी या काळात शिकलो. एका रात्री गाडी पार्क करून मी झोपायला गेलो. आकाश काळं, पावसाचे थेंब घराच्या छप्परावर पडत होते. अचानक तोच अत्तराचा गंध हळूहळू पण निश्चितपणे माझ्या नाकात भरला. मी डोळे उघडले. कोणतेही व्यक्तिमत्व नाही. फक्त गडद सावली हळूहळू खोलीभर पसरत होती. पावलांची मंद साद ऐकू येत होती. मी उठून पाहिलं. घरात कोणी नाही, पण माझ्या मुलीच्या खोलीतून जाणारी एक हलकी सावली होती. तेव्हा मला कळलं, जारण पूर्ण झाले, पण सावलीची शक्ती पूर्णपणे नष्ट झाली नाही. ती फक्त सवयीने परत येत होती, मनाला चेतनेला चढवण्यासाठी. मी शांत होऊन पाहिलं. सावली झटकन घराच्या एका कोपऱ्यातून निघाली, पण मला जाणवलं, तिचा प्रभाव अजूनही माझ्या मनावर आहे. सुदाम म्हणाला होता, अर्धवट जारण झालं तर ते आयुष्यभर छळू शकते. आता मला समजलं, तिचा छळ शरीरावर नाही, मनावर आहे. त्या रात्रीनंतर मी अधिक जागृत राहायला लागलो. रात्री गाडी चालवताना, रस्त्यावर चालताना, मुलीच्या खोलीत जेव्हा मी तिच्याशी बोलतो, सावली नेहमी माझ्या मागे उभी होती, फक्त दिसत नव्हती. आणि अशा रात्री गाडीच्या आरशात अचानक एक चेहरा दिसला. तिचे ओले केस, काळी साडी, डोळ्यात गडद ओठ. मी जोरात ब्रेक लावला, पण आरशात फक्त माझा चेहरा आणि हलकी सावली राहिली होती.
मी समजलो, जारण विद्या पूर्ण केली तर तिची छाया कायमची राहते. आणि माझ्या आयुष्यात ती आठवण, भीती, सावधगिरी एक कायमची साठी राहिली. त्या रात्रीनंतर माझ्या मनात अनोखी जागरूकता आली. मी लक्षात ठेवलं, जारण फक्त बाहेरून येत नाही, ते मनातल्या अंधारातून, भीतीतून आणि अस्वस्थतेतून सतत निर्माण होत राहते. कामावर असताना, गाडी चालवताना, घरात बसल्यावर सावली नेहमी जवळ जाणवत होती. कधी मनात फुसफुसत, कधी पायाखालून हलकी साद. मी बोललो, पण कोणी ऐकत नव्हतं. फक्त माझं मन, माझ्या भीतीचा आरसा. एके रात्री मी शेजारच्या झोपडीत उभा होतो. पावसाचा शोर, वाऱ्याचा आवाज, सर्व वातावरण हलकं भयाचं वाटत होतं. मी पाहिलं, माझ्या मनाच्या डोळ्यांसमोर तीच आकृती उभी. पण आता फक्त सावलीच नव्हती. तिचे चेहरे, तिचे हसू, तिचा गंध सगळं मनात घर करत होतं. मी शांत राहिलो, डोळे मिटली. मी स्वतःशी म्हटलं, ही भीती माझी आहे, ती माझ्याशी खेळते आहे. मी तिला सोडणार नाही. मी मंत्र, तांत्रिक साधना आणि धैर्य एकत्र करून मनाला त्यावर नियंत्रण देण्याचा प्रयत्न केला. काही वेळेने सावली हळूहळू मागे सरकली. मन शांत झालं, पण हृदयात एक गंभीर जाणीव राहिली. जारण विद्या कधीही पूर्णपणे संपत नाही, ते फक्त नियंत्रण करता येते. त्या दिवसापासून मी लक्षात ठेवायला लागलो. गाडी चालवताना, रस्त्यावर, घरात कोणत्याही हलक्या सावलीला, अत्तराला, फुसफुस करणाऱ्या आवाजाला धैर्याने सामोरे जाण्याची तयारी करावी लागेल. शहरात परतल्यावरही सावली माझ्या मागे होती. कल्याणचे रस्ते, झोपडपट्टी, ट्रॅफिक लाईट, सर्व गडद सावल्या आणि हलका अत्तराचा गंध. मित्र म्हणाले, गण्या, आता तुला हवे तेव्हा घरात राहा, पण सावली तुला घराबाहेरही शोधेल. मी त्यांच्या नजरेत ओळखत होतो, सत्य सांगत होतो. एका रात्री गाडी चालवत असताना भात्याच्या झाडापर्यंत पोचलो. रस्त्यावर एकटीच सावली उभी होती. मी हळू आवाजात म्हटलं, तुझं अर्धवट जाळणारा मी पूर्ण केलं, पण तू अजूनही माझ्या मागे आहेस. आता थांब. सावली हळूहळू जवळ आली, पण मी न घाबरता, न पळता थांबलो. तेव्हा अचानक हवेतील गंध बदलला. सावली हलकी विरघळली, जणू कोणीतरी म्हणाले, तू धैर्य दाखवलंस, आता तुला त्रास नाही. त्या रात्रीनंतर गाडी चालवताना, रस्त्यावर चालताना, घरात बसल्यावर सावली कुठेच दिसत नव्हती. पण मनातल्या आतल्या कोपऱ्यात ती अजून राहते. झोपताना, स्वप्नात, हळूहळू आठवणीत येते. पण मी आता धैर्याने समोरे जातो. माझ्यासाठी शहाणपण हे शिकलो. जारण विद्या फक्त भीतीचं प्रतीक आहे.
तिचा सामना धैर्याने आणि जागृतपणे करावा लागतो. आता मी परत एक साधा ड्रायव्हर आहे, पण माझ्या अनुभवाने माझं जीवन बदललं. सावली जरी दिसत नसली तरी मी जाणतो, शहरात, रस्त्यावर आणि माझ्या मनाच्या कोपऱ्यात अंधारात तिची सत्ता कायम राहते. आणि या कहाणीतून मी एकच शिकलो, भीतीला सामोरे जा, तीच तुम्हाला मुक्ती देईल.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.